नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत bahinabai चौधरी यांची एक कविता, अरे खोप्यामंदी खोपा. ही कविता तुम्ही तुमच्या मराठीच्या अभ्यासक्रमामध्ये जरूर ऐकली असेल. या कवितेमध्ये बहिणाबाई सुगरण पक्षाविषयी किती सुंदर लिहिते बघा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, पहा पिलासाठी तिनं झोका झाडाला टांगला. पिलं निजती खोप्यात जसा झुलता बंगला, पिलं निजती खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलांमध्ये जीव जीव झाडाला टांगला. खोपा विनला विनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा विनला विनला जसा गिलक्याचा कोसा, पाखरांची कारागिरी जरा बघ रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानं दोन हात दहा बोट. तुम्हाला कशी वाटली ही बहिणाबाईंची प्रोत्साहन देणारी कविता? तुम्हाला ही कविता आवडली असेल तर जरूर कमेंट करा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.